नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन अर्थात pocra two point झिरोची प्रतीक्षा आता अखेर संपलेली आहे. बरेचसे शेतकरी बांधव असतील तर ते या योजनेच्या प्रतीक्षे होते प्रतीक्षेत होते. याच्या संदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि अतिशय महत्त्वाचं आणि मोठं असं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु मित्रांनो, त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, आपण बघू शकता दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन राबवण्यासाठी आवश्यक असलेले लेखाशीर्ष उघडण्यासाठी नवीन लेखाशीर्ष निर्मितीसाठी या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. आता लेखाशीर्ष निर्मितीसाठी मंजुरी देण्यात आलेली आहे याचा अर्थ आपण असं म्हणू शकता की या योजनेसाठी नवीन अकाउंट या ठिकाणी किंवा योजनेचं अकाउंट या ठिकाणी ओपन करण्यात आलेलं आहे की ज्या अकाउंटच्या अंतर्गत जो काही येणारा निधी असेल किंवा वितरित केला जाणारा निधी असेल तर याच्या माध्यमातून या ठिकाणी त्याची अंमलबजावणी होणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने लेखाशीर्षाची निर्मिती झालेली आहे, ज्याच्यामुळे आता या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठीचा एक महत्त्वाचा असा मार्ग किंवा टप्पा आपण या ठिकाणी म्हणू शकतो, तर तो टप्पा या ठिकाणी पार पडलेला आहे. मित्रांनो, राज्यामध्ये पूर्वी सोळा जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जात होती. याचा टप्प याचा टप्पा एक संपलाय आणि राज्यामध्ये टप्पा दोन राबवण्याकरता ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी सुद्धा देण्यात आलेली होती आणि याच अनुषंगाने चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण असा जी आर निर्गमित करून राज्यातील एकवीस जिल्ह्यांमध्ये, पूर्वी सोळा जिल्हे आणि याच्यामध्ये विदर्भातील नवीन काही जिल्हे आहेत म्हणजे पाच जिल्हे आहेत, तर अशा एकवीस जिल्ह्यातील सहा हजार नऊशे साठ पेक्षाही जास्त गावांमध्ये ही योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. याच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेल्या गावांची यादी जी काय आहे तर ती सुद्धा प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि या गावामध्ये हा टप्पा दुसरा राबवण्याकरता सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना, मोठ्या प्रमाणात या लाभार्थ्यांना, या गावातील नागरिकांना या योजनेची प्रतीक्षा लागून राहिलेली होती आणि त्यांची प्रतीक्षा या ठिकाणी आता संपुष्टात आलेली आहे. योजना सुरू करत असताना या योजनेसाठी सहा हजार कोटी रुपयाच्या निधीची तरतूद करण्यात आलेली होती. याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की जागतिक बँकेच्या माध्यमातून राबवला जाणारा हा एक महत्त्वाचा असा प्रकल्प आपण म्हणू शकतो तर तो आहे. याच्या अंतर्गत अनुदानाचं वितरण करणं असेल, जागतिक बँकेकडून आलेलं अनुदान त्याच्यामध्ये ठेवणं असेल, या सर्व बाबी पूर्ण करण्याकरता या योजनेच्या अंतर्गत अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा टप्पा म्हणजेच या योजनेचं लेखाशीर्ष, एकंदरीत सांगायचं झालं तर या योजनेचं अकाउंट उघडणं होता. मित्रांनो, अखेर याच लेखाशीर्षासाठी मान्यता जी काही आहे तर सात तारखेच्या जी आर मध्ये आपण या ठिकाणी बघू शकतो तर ती देण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता जे काही एकवीस जिल्ह्यातील सहा हजार नऊशे पेक्षा जास्त गावं आहेत तर या योजनेचा दुसरा टप्पा राबवण्याकरता त्यामध्ये सुरुवात केली जाणार आहे. मित्रांनो, याच्या अंतर्गत कोणकोणत्या गावाचा समावेश करण्यात आलेला आहे याच्याबद्दल आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून आपल्याला ठेवायचे. याच्या अंतर्गत जर तुमचा तुमच्या गावाचा समावेश असेल तर या पोखराच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या योजनांचा आता तुम्ही सुद्धा या ठिकाणी लाभ घेऊ शकता. तुम्हाला सुद्धा लाभ मिळण्यासाठी मदत या ठिकाणी होणार आहे. लेखाशीर्ष निर्मिती झाली, याच्यानंतर पुढे जी काही निधीची तरतूद केली जाईल याच्या अंतर्गत जागतिक बँकेच्या माध्यमातून जो काही निधी दिला जाईल तर तो या लेखाशीर्षाच्या अंतर्गत वितरित केला जाणार आहे आणि पुढील लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी या निधीची तरतूद सुद्धा केली जाणार आहे. मित्रांनो, लवकरच याच्या अंतर्गत आता अर्जाची मागणी सुरू केली जाईल. याच्या अंतर्गत लाभार्थ्यांना ज्या काही पुढच्या प्रक्रिया असतील तर त्या पार पाडण्याकरता आवाहन केलं जाईल. जे काही पत्र असतील तर ते निर्गमित केले जातील आणि याच्या संदर्भातील जे जे काही नवीन अपडेट असतील तर ते आपण वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांसाठी नक्कीच घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्हाला तुम्ही जर नवीन असाल तर करायचं काहीच नाही, तर चॅनलला फक्त सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, ही जी काही योजना आहे तर फर्स्ट कम फर्स्ट सर्व वरती आहे, म्हणजे पहिले या पहिले घ्यावरती आहे. जितक्या लवकर तुम्ही अर्ज कराल तितक्या लवकर तुम्हाला या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यासाठी जी काही येणारी माहिती आहे तर ती लवकरात लवकर मिळवण्यासाठी चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचे. भेटूया नवीन माहिती सहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.